हो, नमस्कार.
आले का?
मी पाहुणे साहेब. या भाऊ.
झालं सर.
Okay sir.
Sir, पहिले मतदान आणि आनंद मला खूप मजा आली सर.
चारशे एकोणनव्वद. नाही, आधार आधार.
नाही, आपलं.
हां, माझी इथली पारंपरिक पद्धत आहे की माझे सगळे सह रहिवासी सांगतात की पहिला नंबर तुमचा लागला पाहिजे. काल मी उशिरा बाहेरगावून आलो, तरी पण आज आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता मला इथे येता आलं. मला विलक्षण आनंद होतो आणि प्रत्येक आपल्या देशातल्या नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे, कारण लोकशाहीचा तो गाभा आहे. त्यामुळे माझी इच्छा आहे की आमच्या कुष्ठरोग्यांनाही हा अधिकार समाज देतो आहे सध्या. पूर्वीच्या काळी त्यांना आधार कार्ड नव्हतं, आता आम्ही आधार कार्ड त्यांना मिळवून घेतलं आणि ते लोक आता मतदान करू शकतात. हा आम्हाला सगळ्यात मोठा आनंद आहे.